नमस्कार. आज 1 june 2025. आपल्या Bison Nature Club Radhanagari wildlife sanctuary या पेजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजपासून 4 महिने आपल्याकडे पावसाचा सीझन असतो, म्हणजे पावसाळा असतो आणि ह्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचं लक्ष हे राधानगरीच्या पाऊस, राधानगरी धरणातली पाणी पातळी, धरणाचे दरवाजे कधी उघडतात या सर्वांवर आपलं विशेषतः लक्ष असतं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत योग्य ती इथली अप टू डेट देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी पाऊस लवकर सुरू झाला मे महिन्यामध्येच आणि सद्यस्थितीला ह्यावर्षी प्रथमच असेल राधानगरी धरणाची पाणी पातळी ही 50% दरम्यान आहे. आणि कदाचित जर लवकर पुन्हा पाऊस सुरू झाला, म्हणजे जून महिन्यामध्ये पावसानं चांगली सुरुवात केली तर जुलै महिन्याच्या मध्यावर्तीच्या आधीच धरण भरू शकतं. बघू पाऊस कसा होतो. यावर्षी हवामान खात्यानंसुद्धा जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे यावर्षी पुराची शक्यता नाकारता येत नाही. पण आपण पॉझिटिव्हली विचार करूयात की ह्यावर्षी पूर येऊ नये यासाठी निसर्ग आपल्याला मदत करेलच, पण इथले स्थानिक प्रशासन, पाटबंधारे विभागाच्या वतीने सुद्धा एक चांगलं नियोजन पाण्याच्या बाबतीत ह्यावेळी होईल, त्यामुळे पूर नियंत्रणासाठी मदत होईल अशी आपण आशा अपेक्षा व्यक्त करूया. आपल्या सर्वांना एक विनंती आहे, आपलं चॅनेल हे कुठलंही न्यूज चॅनेल नाही आहे किंवा कोणत्याही पद्धतीचं आपण यामधून पैसे मिळवण्याच्या हेतूनही कोणतीही गोष्ट करत नाही आहोत. आपल्यापर्यंत योग्य ती माहिती योग्य वेळी गेली पाहिजे यासाठी आपण बायसन नेचर क्लब ही आमची संस्था, या संस्थेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहोत. आपल्याला जर राधानगरी परिसरातील पाऊस पाणी आणि धरणाची, काळम्मावाडी धरण, राधानगरी धरण, तुळशी धरण या धरणाच्या बाबतीतली परफेक्ट आणि परिपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नदीकाठची लोकं असतील किंवा ज्यांना पुराचा धोका होतो आहे किंवा ज्या भागात पाणी साचते अशा लोकांपर्यंत आमचं चॅनेल पोचवा, म्हणजे त्यांना योग्य माहिती योग्य वेळेत आपण पोचवू. धन्यवाद. आता भेटत राहूच. जय गणेश, जय शाहू.